भीमा कोरेगाव क्रांती स्तंभास आंबेडकर यांच्या वतीने मानवंदना. भीमा कोरेगाव येथे 1 जानेवारी रोजी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आंबेडकर अनुयायी भीमा कोरेगाव येथील विजय क्रांती स्तंभास अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नतमस्तक होत असतात. त्या अनुषंगाने रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती तथा संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर व अमन आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये स्वतः आनंदराज आंबेडकर साहेबांनी संविधान प्रस्ताविकेचे वाचन करून शौर्यस्तंभास मानवंदना दिली. यावेळी आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शौर्यस्तंभास अभिवादन करून बाबासाहेबांच्या विचारांचे पुस्तके तसेच प्रतिमा खरेदी करण्यासाठी एक गर्दी दिसून येत होते. तसेच बाबासाहेबांच्या विचारावर प्रबोधनपर गायनाने अनुयायी मंत्रमुग्ध झालेली दिसून येत होते. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra.
सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. जय.